वास्तविक ज्या दिवशी संस्थेची नोंदणी होती त्या दिवशी संस्थेचं कायदेशीर उद्घाटन होतं, परंतु आज औपचारिक उद्घाटन करण्यासाठी देखील मला आपण बोलवलं त्याबद्दल मी आपले विशेष आभार मानतो. कारण फक्त आम्ही एकदा नोंदणी केली की जनरली आम्हाला बोलवत नाहीत बरेचसे लोक, तेव्हा परत विसरून जातात, परंतु या संस्थेने आवर्जून मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल सर्वप्रथम आपले धन्यवाद देतो. आणि ही संस्था स्थापन झाली याबद्दल आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आदिम आदिवासी आधार आदिवासी संस्थेबद्दल बोलायचं झालं तर मला इथे एक वेगळं पण जाणवलं, ते म्हणजे की ही संस्था सुरुवातीलाच सगळ्या ज्या काही ऑनलाईन किंवा नेट बँकिंग म्हणतात ती सुविधा दिलेली संस्था आहे. आज अनेक संस्था बरेच वर्ष झाले तरी त्यांच्याकडं कॉम्प्युटरायझेशन झालेलं नाही आहे. कॉम्प्युटरायझेशन ही काळाची गरज आहे. आज आपल्याला जर कॉम्प्युटरायझेशन केलं तर आपण बँक म्हणून काम करू शकतो. आज एखादी बँक काढायची झाली तर आर बी आयचा परवाना मिळवणं किती अवघड आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. बऱ्याचशा बँका कमी होत चालल्यात, परंतु नवीन कुठल्याही बँकेला परवानगी मिळत नाही, आर बी आयकडनं फार त्याच्या अटी आहेत. परंतु आपण कॉम्प्युटरेशन केल्यामुळे ॲज गुड ॲज बँक म्हणून आपण काम करू शकणार आहे, ही फार विशेष गोष्ट आहे. मग अशी उल्लेख केला यांनी बोलता बोलता की आपण आपल्याकडे एस एम एस अलर्ट असणार आहे, नेट बँकिंग असणार आहे, ॲप आपण आहे किंवा पुढे अजून भविष्यात अनेक सुविधा करणार आहे. बऱ्याच पतसंस्थेमध्ये असं होतं, सगळ्या ठिकाणी होतं अशातला भाग नाही, एखादा दुर्मिळ प्रकार होतो की तो पिग्मी एजंट असतो, ठेव गोळा करतो, समोरच्याला पावती देतो पण संस्थेमध्ये जमा करत नाही. अनेक महिने जातात आणि मग त्याला कळते की अरे बाबा आपले पैसे यांनी जमाच केले नाही. मग तो वाद सुरू होतात, चेअरमन वेगळं बोलतात, व्यवस्थापक वेगळं बोलतो, पिग्मी एजंट वेगळं बोलतो आणि मग कुठेतरी विश्वास जो आहे सभासदाचा त्या संस्थेवरचा कमी होतो आणि मग संस्थेची जी वाढ अपेक्षित आहे ती होत नाही. परंतु आज एस एम एस अलर्ट जर गेला, माझे पैसे काढले मला समजणार, मी पैसे डिपॉझिट केले मला समजणार, तर एक विश्वास निर्माण होतो. विश्वास हा मनामध्ये देखील असावा लागतो, परंतु कृतीतून देखील दिसणं गरजेचं असतं. तर आपल्या कृतीतून देखील संस्था संस्थेने आपली विश्वासार्हता जी आहे सुरुवातीपासूनच सिद्ध केलेली आहे. जिल्हास्तरीय संस्था जर एखादी स्थापन करायची झाली तर सर्वसाधारण संस्थेच्या बाबतीमध्ये चार हजार सभासद आणि पंच्याहत्तर लाखाचं भाग भांडवल लागतं, ठेवी नाही, भाग भांडवल. परंतु आदिवासी संस्था जर असेल तर त्याच्यासाठी पंधराशे सभासद आणि सात लाख असं शासनाने विशेष सवलत दिलेली आहे आणि त्यानुसार ही संस्था स्थापन होत आहे.
संस्थेच्या बाबतीत बोलायचं झालं, आपल्याला लोक व्याख्यामध्ये लोकांनी लोकांसाठी केलेलं आणि लोकांनी चालवलेले राज्य, तर आपली जी संस्था आहे आदिवासी समाजासाठी आदिवासी समाजाने स्थापन केलेली आणि आदिवासी चालवत असलेली पतसंस्था असा उल्लेख केला तर ते वावगं होणार नाही. आपला विकास करण्यासाठी आपली जी तळमळ असते ती बाहेरच्याला असेलच तेवढी असेल असं नाही. आणि तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार असं जे म्हणलं जातं ते आपल्या या संस्थेने आपल्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे. मी पतसंस्थेबाबत अतिशय पुढच्या पाच मिनिटात फक्त बोलणार आहे. उशीर झालेला त्यामुळं फार सविस्तर या ठिकाणी अपेक्षित नाही आहे. परंतु संस्था स्थापन करत असताना आपण पुढील तीन वर्षात किती ठेवी घेणार, किती कर्ज देणार असं लिहिलेलं असतं, परंतु संस्था स्थापन झाल्यावर बऱ्याच वेळा ते अंमलात येत नाही. तर आपण कर्ज वाटपाबरोबर ठेवी जास्तीत जास्त कशा गोळा होतील आणि त्याची जी योजना आहे, कुठलीही गोष्ट योजना करून त्यानुसार जर त्याची अंमलबजावणी केली, अशी गोवारी साहेबांनी सांगितलं की गुणवत्ता टिकवणं हे गरजेचं आहे. तर ती जी योजना आहे, आपण ज्या काही संकल्प केलेले आहेत ते पूर्ण होण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करावेत. कर्ज ठेवी ज्या आहेत, सभासदांनी केवळ सभासद न होता आपल्या परीने जेवढं शक्य तेवढ्या ठेवी या संस्थेत ठेवाव्या आणि कर्ज देखील लागेल तसं घ्यावं. पण संस्थेने देखील कर्ज पुरवठा करताना पुरेसा आणि वेळेत कसा होईल हे पाहावं. कर्ज पुरवठा करताना क्षमतेपेक्षा जास्त केला तरी ते सभासद आणि संस्था दोघांसाठी चुकीचं होईल, परंतु योग्य कर्ज पुरवठा आणि वेळेत करणं, कमी वेळात कर्ज पुरवठा करणं हे गरजेचं आहे. नाहीतर त्या व्यक्तीला जर वेळेत कर्ज पुरवठा मिळाला नाही तर ती इतर ठिकाणी कुठे जर जाते आणि मग आपला चांगला ग्राहक जर असेल तर तो दुरावू शकतो.